सुमारे रात्री जवळ बारा वाजता हे आपले आदिमुत्तापूर आणि सूर्यरावपल्ली या गावामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाणी आलं आहे आणि हे सदर दिसून राहिलेलं हे इथून जवळ एक तलाव आहे आणि त्या तलावामध्ये नेहमी दरवर्षी पाणी जास्त पडल्याने हे पाणी येते गावामध्ये. आणि इथे जे पुलिया बनवले, म्हणजे याच्या अगोदर इथं पुलिया बनवायचा होता जे कंत्राटदारांनी, त्यांनी फक्त पाईपलाईन लावून आणि त्याचे स्वतःचे खिसे भरवले, पण फक्त काही लोकांच्या हितासाठी काय केले नाही. आणि हा पाणी तिकडे जाणारा थांबून हे वापस बॅकवॉटर मारून ते आपल्या गावामध्ये घुसून रात्री जवळपास पन्नास घराचं नुकसान झाले आहे. आणि त्या गावामध्ये जवळजवळ अन्नधान्य आणि जे जीवनावश्यक वस्तू आहे ते पूर्णपणे नायनास्त झाले आहे. आणि याची लवकरात लवकर शासनाने गंभीरपणे याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे, नाहीतर याच रस्त्यावर आम्ही चक्काजाम करू आणि लोकांच्या जे मागणी आहे ते पूर्ण झाले पाहिजे. आणि हे रोड जे हायवे रोड चालू आहे तीनशे त्रेपन्न जे सिरोंचा ते आपलं आलापल्ली जाते, हा रोड पूर्णपणे झाला नाही आणि हा तुटलेला आहे पूर्णपणे. लोकांच्या हितासाठी काम सुरू होत नसून स्वतःच्या खिसे भरवण्यासाठी आणि शासनानं आम्हाला हेच विनंती आहे की लवकरात लवकर शासनाने याच्यावर निर्णय घेतला पाहिजे. लोकांच्या हितासाठी शासनाने जे आपले कर्मचारी आहेत झोपा काढून राहिले, ते रात्रभर लोक पाण्यामध्ये भिजून राहिले, फक्त रोडवर येतात, मस्त म्हणजे शो दाखवून जातात. कोणाच्या घरी येऊन काही विचार केले का, कोणाला काहीतरी मदत पाहिजे म्हणून विचारले का? हे नगरपंचायत जवळ आहे, त्यांना मी वारंवार सांगतो की असं लोकांचा विषय म्हणजे लोकांना समस्या आहे, तुम्ही जाणून घ्या या म्हणून काही वेळा सांगितलो. नगरपंचायत त्यानंतर लोकांकडे लक्षच देत नाही. आता लोकांचं नुकसान झालं, कोण भरवून देणार आहे? शासन देणार आहे का प्रशासन देणार आहे? नाहीतर इथं जे ठेकेदार आहेत, जे रोडचं काम चालू आहे सध्या, त्यांनी देणार आहे का? आम्ही लवकरात लवकर याचा निर्णय तुम्ही घ्या, शासनाने प्रशासनाने घ्या. आणि सदरील जवळील हे कंत्राटदारांना पण आम्ही सांगतो तुमच्या मीडियाच्या माध्यमातून की हे रोड जर लवकरात लवकर फोडून टाकून इथं ब्रिज बनला पाहिजे, नाहीतर चक्काजाम करू दहा दिवसानंतर. आम्ही फक्त दहा दिवस देऊन राहिलो. आता हे आमच्या गावातल्या लोकांना भरपूर नुकसान झालं आहे, त्याची भरपाई शासनाने दिली पाहिजे. हे आमच्या गावकऱ्यातील सर्वांच्या लोकांच्या आमच्या हे तुमच्या शासन तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आमची मागणी आहे.